नमस्कार, आज आपण पाहतोय तुरीच्या डाळीचं साजूक तूप आणि जिऱ्याच्या फोडणीचं अगदी साधं पण चविष्ट वरण. आता आपण इथे बाकीचं देखील साहित्य घेतलेलं आहे. भात देखील करून घेणार आहोत आणि शेवगा वाफवून घेणार आहे मी भाजीसाठी. आता इथे मीठ टाकून घेतलं आहे आपण शेवगा आणि भातामध्ये. इथे मी हळद आणि हे ॲड करणार आहे हिंग. छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावर ताटली ठेवून त्यावर आपण शेंगा ठेवून घेतल्यात. मीठ ॲड केल्यामुळे शेंगांना छान चव येते. भात देखील ठेवलेला आहे आणि आता आपण लीड लावून घेणार आहोत. याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड केल्यानंतर आता आपण फोडणी द्यायची लगेचच. तुपाची फोडणी करायची आपल्याला. कढई घेऊन तूप मी गरम करून घेतलं आहे. त्यात फक्त जिरे आणि हळद ॲड केली आपण आणि लगेचच वरण आपलं ॲड करायचं आहे. म्हणजे जी डाळ शिजवलेली होती ती ॲड करायची आपण. मीठ आणि हिंग ॲड करून घ्यायचं आहे या स्टेजला. आता आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे आणि घोटून देखील घ्यायचं आहे रवीने. हिंग देखील ॲड केला आहे. छान उकळू द्यायचं व्यवस्थित आणि कोथिंबीर देखील ॲड करायची. खूप सुंदर लागतं हे चवीला भातासोबत. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. पाहू शकता छान उकळलं आणि घट्ट झालं आहे. आता आपण ते सर्व करणार आहोत.